हे पाणी किनगाव राजा मापक यंत्र हे पाणी सुद्धा दाखवित नाही, इतकं पाणी पडून शेतकऱ्याच्या याच्यामध्ये. आणि शेतकऱ्याचा म्हणजे काय ते समुद्रातलं पाणी थोडं आलेलं आहे. हा, सरकारने याची काहीतरी दक्षता घ्यायला पाहिजे. शेतकऱ्याचे पाहे नुकसान. हे पाणी, हे पाणी पाहे, पाणी पाणी पाहे, पाणी पाणी पाहे, पाणी हे पाणी आहे का काय आहे शेतकऱ्याचा? हे शेतीमधलं नुकसान पाहे. सध्या पाणी चालू आहे हो. हे लाईव्ह दाखवण्यासाठी आम्ही हे करत आहे. पाणी पहा सध्या शेतकऱ्याचा शेतीमधलं पाणी. हा.
मित्रांनो, आपण किनगाव राजा महसूल मंडळामध्ये, सिंदखेड राजा महसूल मंडळामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी शेतकरी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. त्यांचं म्हणणं आहे पर्जन्यमापक यंत्रणा बंद आहे आणि
बंद आहे, बंद आहे. पण दाखवून राहिलं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये इतकं पाणी असून हे दाखवून राहिलं पाहे शेतकरी पाणी पाहे पाणी. सरकार मायबाप, जगाचा मायबाप पोशिंदार म्हणतात ना, हे पहा पाणी. सध्या पाणी हे किनगाव राजा सर्कल मध्ये पाणी हाय, पाणी पहा, पाहे सरकार मायबाप पाहे.
नमस्कार मित्रांनो, मी बालाजी सोसे, पळसखेड चक्का, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये उभा आहे. हे शेत आहे का हा पाझर तलाव आहे? पाझर तलाव आहे का एखादा समुद्र आहे? अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. माझी पूर्णपणे कपाशी आणि सोयाबीन, याच्या पलीकडे वाटणे सोयाबीन आहे, कपाशी आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी नाही, संपूर्ण या ठिकाणी सिंदखेड राजा तालुक्यामध्ये अशीच परिस्थिती गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. पण सरकार आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्याची एवढी व्यथा असताना सुद्धा सरकार आमच्याकडे बघायला तयार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला पाणी किती आहे हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही पहा. मित्रांनो, मी आता पूर्णपणे या ठिकाणी पाण्यात आहे. सरकारला जर आमच्या ह्या पाण्याची व्यथा जर दिसत नसेल तर आम्हाला या ठिकाणी या तलावामध्ये आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी सरकारने येऊ देऊ नये. या ठिकाणी कपाशी पूर्णपणे पाण्यात गेलेली आहे. या ठिकाणी कपाशी पाण्यात जवळपास 2 महिन्यापासून ही कपाशी पाण्यात आहे. आम्ही सरकारकडे विनंती करतो, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आमच्या पळसखेड चक्का परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, पण सरकार म्हणतंय पर्जन्यमापक यंत्रणा, पर्जन्यमापक यंत्रणा म्हणते की पाऊस पडला नाही. मग शेतकऱ्याच्या हे वावरामध्ये समुद्रातून पाणी आलं का, हाच प्रश्न आमचा निर्माण या ठिकाणी झालेला आहे. ते 2023 मध्ये सुद्धा हीच परिस्थिती झाली. 2023 मध्ये सुद्धा आमच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात गारपीट पडली. आदरणीय या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार साहेब आणि आदरणीय केंद्रीय मंत्री त्यांच्या समक्ष 15 किलोची गार 24 घंट्यानंतर या ठिकाणी होती. त्यांनी झी 24 तास सगळ्या डिजिटल मीडियाला या ठिकाणी दाखवली.
या सरकार विरोधात आम्ही सातत्याने आवाज उठवतो, या सरकार विरोधात सातत्याने या ठिकाणी आंदोलन करतो, या सरकार विरोधात आम्ही सातत्याने शेतकऱ्याच्या फायद्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून 10-10 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी गावाच्या वतीने आणि या तालुक्याच्या वतीने केलं. पीक विम्याचा प्रश्न असो की या ठिकाणी शेतकऱ्याच्या वल्ला दुष्काळाचा प्रश्न असो, गेल्या 15 दिवसापूर्वी एक महिन्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं एसडीओ साहेबाला की आमची या ठिकाणी अतिवृष्टी झाली, वल्ला दुष्काळ जाहीर करा, पण वल्ला दुष्काळ अजून जाहीर झाला नाही. या 2 तालुक्यात 3 तालुक्यामध्ये जर सोडलं तर देऊळगाव सिंदखेड तालुक्यामध्ये फक्त साखरखेडा महसूल मंडळ या ठिकाणी वल्ल्या दुष्काळामध्ये बसलेला आहे आणि आमचा संपूर्ण सिंदखेड राजा देऊळगाव लोणार तालुका अजूनही सुद्धा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. सातत्याने या ठिकाणी आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो. माझी संपूर्ण कपाशी या ठिकाणी सत्यानाश झाला तरी सरकार आमच्याकडे ध्यान द्या तयार नाही. आम्ही सरकारला एक इशारा दिला होता, 10 सप्टेंबर पर्यंत तुम्ही या ठिकाणी सरकार सिंदखेड राजा देऊळगाव तालुक्या वल्ला दुष्काळ जाहीर करा, पण तरी सुद्धा सरकार ऐकायला तयार नाही. निर्गट्ट सरकार आहे, हे गेंदळाच्या कातळ्याचं सरकार आहे, शेतकऱ्याशी त्यांना घेणं देणं नाहीये. या ठिकाणी मी दाखवतो, या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवा, ही कपाशी, ही सोयाबीन, ही तूर आहे, ही तूर या ठिकाणी पहा, ही संपूर्ण या ठिकाणी सत्यानाश झालेला आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी करायचं काय, शेतकऱ्यांनी जगायचं काय, या पाण्यामध्ये मरायचं, हा प्रश्न सरकारला आम्ही विचारत आहे. मी सरकारला सातत्याने आंदोलनामधून निवेदनामधून इशारा देतो आणि आजही सांगतो, जर आमचा 15 दिवसाच्या आत दुष्काळ जाहीर झाला नाही तर हा शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने इशारा आहे. साहेब, पाताळगंगा नदी या ठिकाणी वाहत आहे, पाताळगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, पाताळगंगा नदीच्या बाहेर पाणी गेलेलं आहे. पण 15 दिवसाच्या आत जर दुष्काळ जाहीर झाला नाही तर 15 दिवसानंतर याच पाताळगंगामध्ये येणाऱ्या पुरामध्ये आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेणार आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जलसमाधीचा इशारा काय असतो हे शेतकऱ्याला विचारायचं काम तुम्ही पडू देऊ नका. कारण घाटाखाली आमचा एक शेतकरी इशारा दिल्यानंतर त्याने आत्महत्या केली नाही, त्यांना शेतकऱ्यासाठी न्याय मिळावा, गावाला न्याय मिळावा म्हणून त्या ठिकाणी त्याने बलिदान दिलं. ती अवस्था आमच्यावर येऊ देऊ नका सरकार साहेब, हात जोडून विनंती आहे. या शेतकऱ्याचा या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा तुम्ही पहा, तुम्हाला अजून किती शेतकऱ्याचं रक्त प्यायचंय ते प्या, पण माझ्या शेतकऱ्याला न्याय द्या. संपूर्ण सिंदखेड राजा देऊळगाव तालुका हा वल्ला दुष्काळ जाहीर करा. जोपर्यंत तुम्ही वल्ला दुष्काळ जाहीर करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. गेल्या 2 वर्षापासून आम्ही पीक विम्यासाठी झटतो, गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्याने या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून झटतो. 2023 26 फेब्रुवारी 2023 ची अजून सुद्धा गारपिटीची मदत आम्हाला मिळाली नाही आणि ह्या वल्ल्या दुष्काळाची मदत अजून 5 वर्ष तुम्ही देणार आहे की नाही हे सुद्धा सरकारने आम्हाला सांगितलं पाहिजे.